नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड ऑफिशियल चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की बरेचसे विद्यार्थी हे संभ्रमात चालले आहेत की आपले Hall Ticket कधी येतील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, काल आपण सर्वांनी बघितले की पिंपरी चिंचवड शहरच्या जागांमध्ये वाढ झाली आहे, म्हणजे एकशे चाळीस जागांमध्ये वाढ झाली आहे. त्याचबरोबर बरेच बरेचसे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विचार चालू आहेत की अजून कोणत्या जिल्ह्यांच्या जागा वाढतील, त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रथम विषय येतो की Hall Ticket कधी येतील. तर तुम्हाला सांगू इच्छितो, आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. त्यामध्ये उद्या सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपले मतदान होणार आहे, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सरकार असतं त्यांच्या मनामध्ये एकच गोष्ट असते की सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे, कारण मतदान करणे हा आपला हक्क आहे. त्यामुळं जोपर्यंत आपले मतदान होत नाही तोपर्यंत आपले Hall Ticket काही जनरेट होणार नाही. म्हणजे उद्या सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपले मतदान होणार आहे. त्यामुळं आपले जे Hall Ticket आहे उद्या संध्याकाळपासून यायला सुरुवात होतील, नाहीतर परवा सकाळी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शंभर टक्के आपले Hall Ticket येणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट की अजून कोणत्या जिल्ह्यांमध्ये जागा वाढू शकतात, तर तुम्हाला सांगू इच्छितो, नवी मुंबई शहर, ठाणे शहर, अमरावती शहर, सोलापूर शहर, नाशिक शहर, मीरा भाईंदर शहर, छत्रपती संभाजीनगर शहर या जिल्ह्यांमध्ये जागा वाढू शकतात. कारण असं आहे, या जिल्ह्यांचे ज्यांचे नावं सांगितले त्यांच्या नवीन आकृतीबंधास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या जिल्ह्यांच्या सुद्धा लवकरच जागा वाढू शकतात, याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपली तयारी चालूच ठेवा. आपले फिजिकल हे अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. आपले Hall Ticket तर उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळपर्यंत यायला सुरुवात होणार आहे. तर त्यानंतर दुसरी गोष्ट, आपले जे पोलीस भरतीला जाताना जे डॉक्युमेंट लागतात त्यावरती मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.